वळूयात पुढच्या बातमीकडे. राज्यात अठरा लाख रेशन कार्ड रद्द झाले. दीड कोटींहून अधिक कार्डधारकांची E - KYC ही प्रलंबित आहे आणि त्यामुळे ते रद्द करण्यात आले. आधार लिंकसाठी केंद्र सरकारच्या E - KYC मोहिमेत राज्यातील जवळपास अठरा लाख रेशन कार्ड रद्द झाल्याची आकडेवारी आहे. सर्वाधिक रद्द रेशन कार्ड मुंबईत म्हणजेच तब्बल चार पूर्णांक ऐंशी लाख तर ठाण्यात एक पूर्णांक पस्तीस लाख रद्द झाले आहेत. राज्यातले अठरा लाख रेशन कार्ड रद्द झाल्याची माहिती मिळते आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी विशाल पाटील आहेत. विशाल, राज्यात अठरा लाख रेशन कार्ड रद्द झाल्याचं कळत आहे, काय अधिक माहिती या संदर्भात?
दीपाली, राज्यात अठरा लाख रेशन कार्ड रद्द झालेले आहे. त्याचा आणि याचं मुख्य कारण म्हणजे E - KYC जी आहे ही प्रलंबित आहे. साधारणतः संपूर्ण राज्यात सहा कोटी अठ्ठावन्न लाख इतकी रेशन कार्ड आहे ती त्याच्यापैकी पाच कोटी वीस लाख रेशन कार्डांचं E - KYC झालंय आणि एक एक पॉईंट पासष्ट कोटी ही प्रलंबित आहेत. याचा सगळ्यात मोठा फटका जो आहे हा एक जर आपण पाहायला गेला तर बनावट कागदपत्रांच्या आधारे बांगलादेशी नागरिकांनी सुद्धा याचा लाभ घेतला होता आणि याच अनुषंगानं E - KYC जी आहे ही राज्यात मोठ्या प्रमाणात सुरू आहे. शासनाकडनं सातत्यानं सांगितलं जाते की E - KYC करून घ्यावी, मात्र कुठेतरी ही E - KYC जी होताना आपल्याला पाहायला मिळत नाही. मुंबई जी आर्थिक राजधानी आहे, सुशिक्षित लोक म्हणून मुंबईकडे पाहिलं जातात, यात मुंबईचा पहिला नंबर याच्यामध्ये लागतोय. मुंबईकरांनी E - KYC गांभीर्याने जी आहे ही घेतलेली नाहीये. त्यामुळे मुंबईतला जर आपण आकडा पाहायला गेला तर तब्बल चार पॉईंट ऐंशी लाख इतक्या लोकांनी या E - KYC केलेली नाही आणि त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर ठाणे येतं. मग त्यामुळे राज्यातील वेगवेगळी अशी शहरं आहेत ज्यांनी E - KYC जी आहे ही रेशन कार्डची केलेली नाही आहे. मात्र शासन कडनं कुठल्याही प्रकारचे असे निर्देश आलेले नाहीयेत की आता E - KYC थांबवा. त्यामुळे मुदत जरी संपली असली तरी E - KYC जी ही सुरू आहे. मात्र जवळपास अठरा लाख रेशन कार्ड रद्द झालेले आहेत आणि साधारणतः जवळपास एक कोटी पासष्ट लाख रेशन कार्डांचं E - KYC हे प्रलंबित आहे. दीपाली.
निश्चितच धन्यवाद विशाल या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.